दुसरं असं की ज्येष्ठ आणि श्रेष्ठ निसर्गकवी ना धों महानोर यांचं नाव ज्या सभागृहाला दिलं आहे त्या व्यासपीठावरून बोलण्याचा एक मला चांगला मान मिळाला आहे. श्रोते हो, कळ्यांचे निश्वास या परिसंवादात मला विभावरी शिरूरकरांच्या कथासंग्रहातल्या स्त्री व्यक्तिरेखा आणि त्यांचे नातेसंबंध या विषयावर बोलायचे. त्यानुसार या पुस्तकातल्या कथांचा जो काही मी मागोवा घेतला आहे तो मी आपणापुढं मांडते. आत्ता सरांनी त्यातल्या काही कथांचा उल्लेख केलेला आहे. आता मी थोडीशी क्रमवार जाते की त्याग, आईवडिलांचा वाढता प्रपंच सांभाळायचा हे आपलं कर्तव्य आहे असं समजणारी या कथेची नायिका वैवाहिक सुखाचा त्याग करते. आईवडिलांचं तिच्यावर प्रेम आहे, तिचं आईवडिलांवर प्रेम आहे. तिचं लग्न होऊ नये असं आईवडिलांना अजिबात वाटत नाहीये. आईवडील तिच्यासाठी स्थळही बघतायत, परंतु आपण जर लग्न केलं तर आईवडिलांच्या प्रपंचाचं काय असा प्रश्न सतत तिला भेडसावत असतो आणि म्हणून ती लग्न न करण्याचा निर्णय घेते. पण मध्येच असे काही प्रसंग घडतात की आईवडील सातत्याने तिला टोमणे मारत असतात किंवा मुली त्या मुली, मुलांची सर त्यांना कशी येणार वगैरे, आणि साध्या साध्या तिच्या बोलण्याचा वाकडाच अर्थ आईवडील काढतात. एका क्षणी तिला असं वाटतं की अरे, आपण आपल्या आईवडिलांच्या प्रपंचासाठी वैवाहिक सुखाचा त्याग करतोय, पण आईवडील मात्र आपल्या साध्या साध्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेतायत, त्याचा तणाव निर्माण झालाय. तिला असं वाटतं सातत्यानं हे टोमणे झेलण्यापेक्षा एकदाच करून टाकावं लग्न. पण रात्री तशी एक वेळ येतेही हा की तिच्या आयुष्यामध्ये एक तिला स्थळ सांगून येतं आणि वडील सांगतात की बघ, तुला विचार कर, तू तुला होकार द्यायचा असेल तर तू दे. आणि तीही विचार करते चला सुटू एकदा. पण रात्री जेव्हा आई वडिलांचं बोलणं ती ऐकते तेव्हा तिच्या लक्षात येतं की आता जर आपण लग्न केलं तर आई वडिलांच्या प्रपंचाचे नाव भावंडांसकट आपण भवसागरात बुडवण्याचं पाप करणार आहोत. म्हणून ती स्वेच्छेने वैवाहिक सुख नाकारते आणि वडिलांना सांगते की मला एवढ्यात लग्नच करायचं नाही. पण